त्या पुढची एक कविता अशी आहे, जन्मभर सोबतीला. नाही येत का? थांबू का? चालेल, हरकत नाही, थांबवतो मी. जन्मभर सोबतीला तुझी सावली साथीला, जन्मभर सोबतीला तुझी सावली साथीला, ना उजेड होऊन भीम जागला रातीला, हो भीम जागला रातीला. बाबा राणी मातीत गेला पेरुनी बळ, बाबा राणी मातीत गेला पेरुनी बळ, बहुजनाच्या हिताची फुलारली चळवळ, थेंब थेंबानी जपल कोंब फुटल पातीला, नवा उजेड होऊन भीम जागला रातीला. तुझ्या काळजाचा वसा आम्ही गिरवावे धडे, तुझ्या काळजाचा वसा आम्ही गिरवावे धडे, आपुल्याच मानसाचे बाबा उरी ओरखडे, पीक जातीच महाजल नासवल जमातीला, नवा उजेड होऊन भीम जागला रातीला. टिळा कपाळी लावून तुला वाटून घेतलं, टिळा कपाळी लावून तुला वाटून घेतलं, समतेला लाथाडून सार लाटून घेतलं, सारे बेईमान घोडे नाचतात वरातीला, नवा उजेड होऊन भीम जागला रातीला. तुझं एकच सांगण तुम्ही नेकीन नांदारे, तुझं एकच सांगण तुम्ही नेकीन नांदारे, माणसान माणसाच घर एकीन बांधारे, साऱ्या विषारी मनाची नाती नीतीन सांगारे, माणसाच्या कामी येतो माणसाचा हा खांदारे, उजळण शिकाविल तूच पेट त्या वातीला, नवा उजेड होऊन भीम जागला रातीला, नवा उजेड होऊन भीम.